हाय मित्रांनो, चला तर आज मी एक भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, जी नॉर्मली कोणालाच आवडत नाही ती भाजी खायला. ती भाजी मी आज माझ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे आणि जी नक्की तुम्हाला आवडेल आणि तुम्ही करूनही बघा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर आपण लागणारं साहित्य बघूया. बारीक चिरून घेतलेला कांदा, धना जिरा पावडर, चाट मसाला, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि गरम मसाला. आणि त्याचबरोबर जी भाजी ती भाजी आहे कारलं. चला तर मग रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. अगोदर आपण हे कारले चांगले धुवून घेतले आणि आता आपण त्यांना मधून कट करून घेऊया. पुढचा मागचा देठ काढून मधून कट करून घेऊया आणि असं मधून कट करून घ्यायचे दोन्ही, जेवढे पण आपल्याकडे कारले असतील. तुम्हाला नक्की आवडेल, एकदा करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट करा. आणि असं मधून चिरून सगळे जे बी आहेत आतमधले ते काढून घ्यायचे आहेत. बी जे आहेत ते आतले सर्व काढून घ्यायचे आहेत. चिरून घेतले, आता आपण ते बी काढून घेऊया. असे सर्व बिया काढून घ्यायच्या त्याच्या आतमधल्या. आणि कोणतंही कारला आणा, हिरवंगार आणा किंवा अशा पद्धतीचा आणा आणि तुम्ही करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि तुमच्या घरातलेही नक्की आवडीने खातील. कारण याच्यामध्ये कसल्याच प्रकारचा खूप कमी प्रमाणात कडवटपणा निघून राहतो जेव्हा आपण फायनल बनवतो तेव्हा. बघा, अशा प्रकारे मधून चीर घेतलेत आणि सर्व कारल्यांमधून बिया काढून घेतलेत आपण, छानपैकी बिया काढून घेतलेत. आणि हे बघा, आणि आता आपण एका पातेल्यात पाणी घेऊया. आता आपण एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं हळद आणि मीठ टाकून घेऊया. हळद आणि मीठ टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे कारले टाकून एक मऊ मऊ होईस्तोपर्यंत शिजवून घ्यायचे. असे सगळे कारले त्या पाण्यात टाकून चांगले मऊ होईस्तोपर्यंत शिजवून घ्यायचे. आता हे एक मऊ होईस्तोपर्यंत चांगले शिजवा, एक 5 ते 10 मिनटं लागतात शिजायला त्याला. तर आता आपण ते शिजवून घेऊया.
जास्तच वेळ
अरे याला चांगली एक उकळी आलेली आहे आणि आता याला आपण बारीक गॅस करून एक 5 मिनटं शिजू द्यावा, म्हणजे हे पूर्ण कारले नरम पडतील, असे नरम झाले पाहिजे. चला तर मग आता आपण झाकून ठेवूया बारीक गॅसवरती एक 5 मिनटासाठी. कारले चांगले आता शिजवून घेतले नरम होऊस तोपर्यंत. आता आपण त्यांना थंड होऊ देऊया. आता आपण त्यांना साईडला ठेवूया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यांना थंड होऊ द्या. त्याच्यानंतर आपल्याला आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. असे सगळे काढून घेऊया आणि तो एक 10 मिनटं त्याला चांगलं थंड होऊ देऊया. आता कारले आपल्याला चांगले भरून घ्यायचे आहेत, त्यासाठी आपल्याला आता एक मसाला तयार करायचा. जे मगाशी आपण जे मसाले आणि कांदा घेतला होता त्याचं एक मिश्रण करून त्याचा एक मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे, 3 कांदे चिरून घेतलेत आणि उभे चिरून घेतलेले आहेत बारीक असे. आणि आपण जे कारलं घेतलेलं आहे ते एक पाव किलो कारले आहेत, तर पाव किलो कारल्यासाठी 3 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आणि त्याच्यात आता आपण टाकूया, सर्वप्रथम आपण टाकूया त्याच्यामध्ये हळद, त्यानंतर मीठ चवीनुसार. आपण मीठ थोडंसं म्हणजे थोडंसंच टाकायचं, कारण आपण कारलं शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, तर थोडं चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर लाल तिखट, हे लाल तिखट आहे तिखटवाली मिरचीचं. त्यानंतर जिरा धना पावडर, नंतर गरम मसाला आणि चाट मसाला, हे सगळे 2-2 चमचे टाकलेत आपण. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे एकदम कुस्करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे कांद्याला सगळा हा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. चांगला असं मिक्स करून घेऊया त्याला, छान असं मिक्स करून घेऊया त्याला एकदम, कारण सगळा मसाला त्या कांद्याला आपला लागला पाहिजे. आणि हाच एक मसाला आहे. आणि आता आपण हा मसाला मगाशी शिजवून घेतलेले जे कारले आहेत त्याच्यामध्ये भरून घेणार आहोत.
चला तर मग कारल्यामध्ये आता तो मसाला आपण भरून घेऊया. कारले थंड झालेले आहेत आपले आणि आता आपण तो भरून घेऊया. छानपैकी असं भरून घ्यायचं सगळ्या कारल्यांमध्ये. तुम्ही असं एकदा कारलं करून बघा आणि खाऊन बघा, नक्की तुम्हालाही आवडेल आणि जे खात नाहीत त्यांनाही द्या, त्यांनाही आवडेल. कारण असं एकदम दाबून भरून घ्यायचं व्यवस्थित, भरपूर मसाला बसला पाहिजे त्याच्यामध्ये. छानपैकी भरून घेऊया का मसाला. बघा छानपैकी असं दाबून भरून घ्या त्याला चांगला. अशा प्रकारे सर्व कारले आता आपण स्टफिंग करून घेतलेलं आहे आणि आता ह्या कारल्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण त्याला आपल्याला तव्यामध्येच फ्राय करायचं आहे. असा एक भाकरीचा तवा असतो, त्या तव्यात फ्राय करायचा आहे. तर तवा आपण ठेवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि चाट मसाला न विसरता टाकायचा आहे, कारण चाट मसाल्यामुळे कारल्याला एक चांगली चव येते आंबट अशी, त्याच्यामुळे त्याचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी होतो. चला तर आता तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण स्टफिंग केलेले जे कारले आहेत ते आता तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात फ्राय करायला टाकूया. हे कारले अगोदर मी नव्हतो खात, मलाही नव्हतं आवडत, पण जेव्हापासून असं करायला सुरुवात केले तेव्हापासून हे कारले मी स्वतःसुद्धा खातो. चला तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता आपण तेलात भरलेली कारली फ्राय करायला टाकूया. छानपैकी असे दाबून भरून घ्यायचे आणि फ्राय करून घ्यायचे. असे छानपैकी दाबून त्याला चांगलं फ्राय करायचं आहे. असं छानपैकी दाबून घ्यायचे व्यवस्थित असे, कारण दाबल्यामुळे ते जरा स्टफिंग केलेलं आहे ते पण व्यवस्थित बसतं आणि कारलं पण नरम होतं. आता एका साईडने चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता आपण परतूया, दुसरी साईड भाजायला परतून घेऊया. असं छानपैकी कशाच्या तरी साहाय्याने हे सगळे परतून घ्यायचे. आता असे छानपैकी सगळे परतून घेऊया. असे छानपैकी सगळे दाबून भाजून घेऊया व्यवस्थित. आतला मसालाही शिजतोय त्याच्या संगती. आणि अशा प्रकारे आपले कारले fry करून झालेले. आता आपण हे सर्व करूया ज्वारीच्या भाकरी संगती. आणि आता आपण बघूया ज्वारीची भाकरी कशी बनवतो आम्ही. तर चला त्यासाठी आपण ज्वारीची भाकरी बनवायला सुरुवात करूया. चला, ज्वारीचं पीठ आता आपण चाळून घेऊया. आणि पीठ चाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण साधंच पाणी टाकणार आहोत. साध्याच पाण्यात मळून घेणार आहोत पीठ. तर असं थोडं थोडं टाकून पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. छानपैकी असं मळून घेऊया पीठ आपण. आपल्याला दोन भाकरी करायच्या आहेत, त्यासाठी एका भाकरीचं पीठ साईडला काढून घेतलं आणि आता ही एक भाकरी आपण त्याच्यासाठी लागणारं पीठ आता मळून घेऊया छानपैकी.
तसं लय भारी.
ज्वारी, बाजरी आणि मका आमच्या इकडं तिन्ही म्हणजे गहूसुद्धा खाल्लं जातं, पण ज्वारी, बाजरी, मका याच्या अशाच प्रकारे आमच्या इकडं भाकरी केल्या जातात. छानपैकी आता मळून घेतलं. आता आपण भाकरी थापायला घेऊया. असं आता छानपैकी थापून घेऊया. असं थोडंसं पीठ खाली टाकून असं थापून घ्यायचं.
आणि भाकरी तव्यात टाकताना कधी तवा एकदम चांगला गरम झालेला पाहिजे, असा धूर निघोस तोपर्यंत. आणि आता आपण भाकरी तव्यात टाकून घ्या. भाकरी अशी पलटी करून घ्यायची आणि जी खालची बाजू आहे ती वर आली पाहिजे, अशा पद्धतीने ती भाकरी तव्यात टाकायची. आता थोडंसं त्याला पाणी लावून घ्यायचं आणि आता आपली भाकरी तयार होईल. एकदम सिंपल आहे. चला तर आता आपण बघूया भाकरी कशी भाजते आणि कशी फुगते ते मी तुम्हाला दाखवतो. पापड कसा येतो त्याला. आता आपण भाकरी पलटून घेऊया. ज्यावेळेस असे थोडे थोडे बबल्स येतात त्यावेळेस ती पलटायची. अशा पद्धतीने छानपैकी पलटून घेऊया. एका बाजूने 50% भाजून झालेली आहे, आता बाकीची 50% दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. आता आपण दुसऱ्या बाजूने 50% भाजून झालेली आहे, आता त्याला पलटी मारूया. आता छानपैकी भाजू देऊया. अशी उलटणाने अशी दाबून दाबून तिला चांगलं भाजून घ्यायची. आता छानपैकी फुगायला लागलेली आहे बघा, एकदम टम अशी फुगेल. हे बघा छानपैकी फुगली, थोडीशी हवा जाते पण छानपैकी फुगलेली आहे. आता त्याला आपण पलटी मारून घेऊया. आता आपली भाकरी चांगली भाजून झालेली आहे, आता आपण काढून घेऊया. हां, आता ही दुसरी भाकरी आपण टाकून घेतलेली आहे. तिलाही परत एकदा छान असं पाणी लावून घेऊया आणि तिला भाजू देऊया. बाहेर गेली. भाकरी भाजताना तवा नेहमी चांगला गरम झालेला पाहिजे, तेच एक सायन्स आहे. तुमची भाकरी त्याशिवाय व्यवस्थित होणारच नाही. तर चला आपली आता भाकरी एका साईडने भाजून झालेली आहे, आता दुसरी साईड आपण चांगली भाजून घेऊया. ती भाकरी उचलून बघायची किती भाजली आणि त्याच्यानंतर परत तिला जशी रिक्वायरमेंट आहे त्या हिशोबाने भाजायला ठेवायची. चला तर आता पलटी मारून घेऊया. एक साईड चांगली भाजून झालेली आहे, आता दुसरी साईड पण भाजून घेऊया. हे बघा कशी फुगायला लागले बघा, आपोआप फुगते. फुगली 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 फुल फुगली, एक नंबर. कशी फुगली एकदम टम.
एकदा करून बघा तुम्ही पण अशी भाकरी, नक्की आवडेल. आता आपली भाकरी तयार झालेली आहे, दोन्ही बाजूनी चांगली भाजली, फुगलीसुद्धा आहे. आणि आता आपण कारलं ज्वारीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा सर्व करूया. चला तर मग आता आपण सर्व करूया कारलं, शेवग्याचं कालवण, ज्वारीची भाकरी आणि राईस आणि मिरचीचा ठेचा. पूर्ण आपली महाराष्ट्रीयन थाळी तयार. शेवग्याचं कालवण शेंगदाण्याचा कूट टाकून छानपैकी बनवलेलं आहे. आज आपण परिपूर्ण आपली अशी महाराष्ट्रीयन थाळी तयार केलेली आहे.
इंद्रायणी चावल.
इंद्रायणी राईस आणि ज्वारीची भाकरी. हा आला आमचा मिरचीचा ठेचा. ह्या ठेच्यामध्ये जास्त काय टाकलेलं नाही आहे, थोडासा कांदा, लसूण, मिरची आणि मीठ, बस एवढंच टाकलेलं आहे. आणि मिरची टाकताना तेलात भाजून घेतलेली. चला तर आपली थाळी झालेली आहे तयार अशा प्रकारे karela fry. चला तर या मग जेवायला.